भजनाला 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 हो येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला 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 हो येऊ कशी कशी मी भजनाला. मला आहे तीन-तीन सुना, मला आहे तीन-तीन सुना. एक गेली माहेराला, दुसरी गेली वेगळी राहायला. मला आहे तीन-तीन सून, एक गेली माहेराला, दुसरी गेली वेगळी राहायला. जमायचं नाही तिसरीला हो येऊ कशी कशी मी भजनाला. जमायचं नाही तिसरीला हो येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला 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 हो येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला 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 हो येऊ कशी कशी मी भजनाला. नातवंडाची शाळेची घाई, नातवंडाची शाळेची घाई, कामाला तर बाईच नाही. नातवंडाची शाळेची घाई, कामाला तर बाईच नाही. रिकामपण नाही हाताला हो येऊ कशी कशी मी भजनाला. रिकामपण नाही हाताला हो येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला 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 हो येऊ कशी कशी मी भजनाला. एक येई एक जाई, एक येई एक जाई, पाहुण्यांना तर वानच नाही. एक येई एक जाई, पाहुण्यांना तर वानच नाही. दुखणं आलं मोलकरीणला हो येऊ कशी कशी मी भजनाला. दुखणं आलं मोलकरीणला हो येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला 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 हो येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला जाण्याची तयारी केली, भजनाला जाण्याची तयारी केली, ऑफिसमधून स्वारी आली. भजनाला जाण्याची तयारी केली, ऑफिसमधून स्वारी आली. इंटर त्यांनी केला हो मला येऊ कशी कशी मी भजनाला. इंटर त्यांनी केला हो मला येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला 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 हो येऊ कशी कशी मी भजनाला. मला आहे तीन-तीन सुना, मला आहे तीन-तीन सुना. एक गेली माहेराला, दुसरी गेली वेगळी राहायला. जमायचं नाही तिसरीला हो येऊ कशी कशी मी भजनाला. जमायचं नाही तिसरीला हो येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला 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 हो येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला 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 हो येऊ कशी कशी मी भजनाला.